नगर मनमाड महामार्गावर सन फार्मा कंपनी शेजारी हायवेच्या कडेला कचऱ्याच्या राशी लागल्या असून या महामार्गावरून जा ये करणाऱ्या नागरिकांना दुर्गंधीचा सामना करावा लागतो आहे. कचरा जाळला जात असल्यामुळे प्रदूषणाची समस्याही निर्माण होत आहे. या महामार्गावर अहमदनगर महापालिका वॉर्ड क्रमांक सात, एम I D C, सार्वजनिक बांधकाम विभाग तसेच नगर तालुका पंचायत समिती क्षेत्रातील नवनागापूर, वडगाव गुप्ता, निंबळक यांची हद्द येते. तसेच या महामार्गावर रस्त्याच्या कडेला चिकन मटणच्या टपऱ्या बेसुमार वाढल्या आहेत. तसेच महामार्गावर मोठ्या प्रमाणात अतिक्रमणही आहे. या संदर्भात जिल्हाधिकारी यांनी उपरोक्त सर्व विभागांची संयुक्त बैठक बोलावून या संदर्भात कडक उपाययोजना करून कचरा टाकणाऱ्या रस्त्यावरील व्यावसायिक तसेच नागरिकांवर दंडात्मक कारवाई करावी अशी मागणी येथील नागरिक करत आहेत.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.